नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे, पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे सेफ्टिओफर सोडियम या इंजेक्शनचे जनावरांमध्ये आपण काय उपयोग करू शकतो. तर सेफ्टिओफर सोडियम इंजेक्शन हे आपल्याला वेगवेगळ्या नावाने आणि वेगवेगळ्या कंपन्यांचे मार्केटमध्ये खूप सारे प्रिपरेशन्स अवेलेबल आहेत. जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हे झायरोफर इंजेक्शन, त्याच्यानंतर हे एक्सनेल इंजेक्शन आणि त्याच्यानंतर हे एक्सेफ्ट इंजेक्शन. तर हे प्रिपरेशन आपल्याला जास्तीत जास्त एक ग्रामच्या मध्ये अवेलेबल असते, पण जे ॲलेम्बिक कंपनी आहे ते अडीचशे मिलीग्राममध्ये सुद्धा या इंजेक्शनला बनवते आणि आपल्याला मार्केटमध्ये ते अडीचशे एम जीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर माझ्याकडे जसे आपण बघू शकता, हे सेफ्टिओफर सोडियम नावाचे जे इंजेक्शन आहे तर हे माझ्याकडे वेट सेफ्टी या नावाने उपलब्ध आहे. तर अशा आपल्याला पुष्कळशा कंपन्यांचे वेगवेगळ्या नावाने हे इंजेक्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर आपण बोलूया की याचा कोणत्या कोणत्या जनावरांमध्ये किती डोजमध्ये आणि कोणत्या रोगामध्ये आपण याचा उपयोग करू शकतो याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करू. परंतु त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर जसे की आपण बघू शकता, माझ्या हातामध्ये इंजेक्शन वेट सेफ्टी या नावाने एश्वर बायोटेकचे आहे आणि याच्यावर आपण स्पष्ट बघू शकता की याच्यामध्ये जे सॉल्ट आहे, जे कंटेंट आहे ते सेफ्टिओफर सोडियम आहे. तर जसे की एक्सनेल असू द्या किंवा एक्सेप्ट असू द्या, झायरोफर असू द्या, फक्त आपल्याला त्यामध्ये जे सॉल्ट असते ते सेफ्टिओफर सोडियम हे असणे गरजेचे आहे, मग ते कोणत्याही नावाने अवेलेबल असो. तर हे वेट सेफ्टी जे इंजेक्शन आहे तर ते या प्रकारामध्ये आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल मिळते. तर हे बघू शकता आपण, एक ग्रामचे पावडर फॉर्ममध्ये इंजेक्शन आहे, सोबत वीस एम एलचे हे स्टराईल वॉटर आहे याला डायल्यूट करण्यासाठी. यासोबतच आपल्याला हे वीस एम एलची सिरिंज पण या पॅकिंगमध्ये सोबत येते आणि सोबतच सोळा नंबरची म्हणजे सोळा गॉजची निडल पण या इंजेक्शनच्या सोबत पॅकिंगमध्ये आपल्याला मिळते. तर सेफ्टिओफर सोडियम हे जे सॉल्ट आहे हे थर्ड जनरेशन सेफॅलोस्पोरिन आहे आणि ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजेच दोन्ही ग्राम पॉझिटिव्ह आणि ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियावर काम करणारे इंजेक्शन आहे. सोबतच बॅक्टेरिओसायडल पण आहे. बॅक्टेरिओसायडल म्हणजे बॅक्टेरियाला मारणारे अँटीबायोटिक आहे आणि हे बिटालॅक्टम अँटीबायोटिक आहे. तर बिटालॅक्टम अँटीबायोटिक म्हणजे काय, तर हे सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया. तर काही बॅक्टेरिया अँटीबायोटिकला रेझिस्टंट असतात आणि जे ते बिटालॅक्टमेज नावाचे एक एन्झाईम तयार करते आणि या अँटीबायोटिकला ते निष्क्रिय करू शकते. तर त्याच्यासाठी हे अँटीबायोटिक रेझिस्टंट आहे. म्हणजे जे बिटालॅक्टमेज एन्झाईम तयार करणारे बॅक्टेरिया आहे, जे रेझिस्टंट बॅक्टेरिया आहे, त्या बॅक्टेरियाला सुद्धा मारण्याची ताकद या इंजेक्शनमध्ये आहे, म्हणजेच हे बिटालॅक्टम अँटीबायोटिक आहे. तर जसे की मी आपल्याला अगोदरच सांगितले आहे की हे सेफ्टिओफर सोडियम जे सॉल्ट आहे हे बॅक्टेरिओसायडल आहे आणि ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, म्हणजे दोन्ही प्रकारचे ग्राम पॉझिटिव्ह ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियावर काम करते आणि बॅक्टेरियाला मारण्याचे काम करते, म्हणजेच बॅक्टेरिओसायडल आहे. तर आता आपण बघूया की कोणते ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आणि कोणत्या ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियावर हे इंजेक्शन काम करते. मग ते एक्सेप्ट असो, एक्सनेल असो किंवा इतर कोण्या नावाने असो, फक्त त्यामध्ये सॉल्ट आपल्याला पाहिजे से सेफ्टिओफर सोडियम. तर जसे की ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियाच्या बाबतीत आपल्याला बोलायचे झाल्यास जसे पाश्चुरेला मल्टोसिडा, पाश्चुरेला मल्टोसिडा म्हणजे ज्यामुळे हिमोरेजिक सेप्टिसेमिया हा आजार जनावरांमध्ये होतो, ज्याला आपण मराठीमध्ये घटसर्प हा रोग म्हणून ओळखतो. तर त्यानंतर पाश्चुरेला हिमोलायटिका, हिमोफिलस सोमनस, फ्युझोबॅक्टेरियम आणि ॲक्टिनोबॅसिलस एवढ्या ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियावर हे अँटीबायोटिक काम करते. आणि ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरियाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास जसे की स्टेफायलोकोकाय, स्ट्रेप्टोकोकाय आणि ॲक्टिनोमायसिस बॅक्टेरिया, तर इत्यादी बॅक्टेरियावर हे अँटीबायोटिक प्रभावी ठरते. तर आता आपण बोलूया की या सेफ्टिओफर सोडियम जे इंजेक्शन आहे, जे सॉल्ट आहे, त्याचा उपयोग आपण कोणत्या बिमाऱ्यामध्ये पशूंच्या करू शकतो. तर जसे की हिमोरेजिक सेप्टिसेमिया म्हणजेच घटसर्प, तर घटसर्पामध्ये या इंजेक्शनचा अत्यंत चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. आणि सोबतच जे रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असते म्हणजे श्वसन संस्थे संस्थेशी संबंधित जेवढेही आजार असेल, निमोनिया असेल तर निमोनियामध्ये सुद्धा याचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. तर याचा उपयोग आपण शेळ्यामध्ये जसे की पी पी आर आहे त्यावेळेससुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. ज्यावेळेस निमोनिया सिव्हिअर असतो त्यावेळेस याचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो, म्हणूनच आपण याचा उपयोग घटसर्प या रोगामध्ये करतो. याचसोबत जे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असते, खास करून जे ई कोलायमुळे होते, तर त्यामध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो. आणि खास करून जसे की डॉग्स आणि कॅटमध्ये याचा आपण उपयोग युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमध्ये करू शकतो. तर गाई म्हशीत याचा आपण श्वसन संस्थेशी संस्थेशी संबंधित जेवढेही आजार असेल त्यामध्ये याचा आपण उपयोग करू शकतो. जर पोटाशी संबंधित काही विकार असेल, ज्याला आपण जी I tract infection म्हणतो, तिथे सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो. सोबतच आपण जसे जर सॉफ्ट टिश्यू इन्फेक्शन असेल, एखादी जखम झाली असेल किंवा आर्थरायटिससारखी कंडिशन असेल किंवा मस्टायटिस असेल, ज्याला आपण दगडी म्हणतो, तर मस्टायटिसमध्ये सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. तिथे सुद्धा आपल्याला याचा चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमशी संबंधित जर कोणताही आजार असेल, जसे की पायोमेट्रा आहे, मेट्रायटिस आहे, तर पायोमेट्रा किंवा मेट्रायटिस म्हणजे पायोमेट्रा म्हणजे गर्भाशयामध्ये पस होणे आणि मेट्रायटिस म्हणजे गर्भाशयाचे इन्फ्लॅमेशन होणे, म्हणजे त्याच्यावर सूज येणे. तर या कंडिशनमध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो आणि तिथे सुद्धा आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तर आता आपण याचबरोबर जसे पोस्ट ऑपरेटिव्ह केअर असते, जर आपल्या जनावराचे एखादे ऑपरेशन झाले असेल तर त्यानंतर जे आपल्याला अँटीबायोटिक त्याला ते जखम भरून येण्यासाठी किंवा तिथं सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ नये म्हणून जे अँटीबायोटिक द्यावं लागते, तर त्यावेळेससुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. तर आता आपण बोलूया याचा डोज रेटबद्दल. तर one point one to two point two M G per K G body weight या हिशोबाने आपण याला इंट्रामस्क्युलर आणि सबकट या दोन्ही रूटने आपण हे इंजेक्शन लावू शकतो. आपण या इंजेक्शनला कधीही I V रूटने देऊ नका, कारण I V रूटने आपण हे इंजेक्शन वापरू शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. धन्यवाद.